बार्शी नगरपालिकेचे माजी नगरसेवक शांतिदूत वाहिद पाशा शेख यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय वाहिद पाशा शेख.
आजच्या सभेचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब आडके, मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे बार्शी तालुक्याचे लाडके नेते आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या देशाचे दबंग खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, आदरणीय विश्वास भाऊ आणि आपले सर्व उमेदवार, या ठिकाणी बोलणारे वक्ते भरपूर आहेत, म्हणून सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार बंधू, स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, समोर उभे असलेले सर्व तरुण मित्र, या बार्शी शहरातील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे या निवडणुकीची वाट आपण गेल्या चार वर्षापासून पाहतोय. चार वर्ष झाले ह्या निवडणुकीला आपण वाट पाहून आहोत की सत्ताधारी माणसं कधी मतं मागायला येणार आहे आणि मतं मागायला येताना कुठल्या चिन्हावर येणार आहेत, कारण यांचं घरीच चिन्ह रात्रीत एक असतं आणि दिवसा एक असतंय. ह्या तालुक्यामध्ये दहशतीचं राजकारण, ह्या शहरामधलं दहशतीचं राजकारण जर खऱ्या अर्थानं मोडीत काढायचं असेल तर आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण सोपल साहेब आणि विश्वास भाऊ हे सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारे हे नेतृत्व हे संबंध बार्शीकराला माहित आहे. संबंध बार्शीकराला या निमित्तानं गेली नऊ वर्ष आपल्याला पाण्याचा ज्यांनी तुटवडा करून दिला. टीका करायला भरपूर आहे, मात्र आपण फक्त नगरपालिकेवर बोलू. ह्या शहराला पाणी पुरवठा कशा पद्धतीने तुम्ही केला, ह्या शहरातल्या नागरिकांनी पाणीपट्टी वर्षाला भरली, पाणी दिलं महिन्याला चारदा, दहा दहा बारा बारा दिवस पाणी तुम्ही दिलं नाही, म्हणजे महिन्याला पाणी दिलं चार वेळा, वर्षात पाणी मिळालं कितीदा ह्याचा हिशेब केला पाहिजे. आपल्या आई वडिलांनी आपल्याला शिकवलेलं आहे. तरुण मित्रांना माझं या ठिकाणी आव्हान आहे की मित्रांनो, आपल्याला महिन्याला पाणी मिळालं किती आणि पाणीपट्टी आपण भरली किती.
देखभाल दुरुस्तीसाठी किती खर्च झाला? नगरपालिका ही स्वायत्त संस्था आहे, तुमच्या आणि माझ्या करावर चालणारी संस्था आहे. तिथं कोणाचं घरचं काय नसतं. मग वर्षामध्ये जर चाळीस वेळा जर पाणी दिलं असेल आणि तीनशे पासष्ट दिवसाची जर तुम्ही पाणीपट्टी घेत असाल तर हा जिजिया कर असं मी या ठिकाणी मानणारा कार्यकर्ता आहे. पत्रकारांना या ठिकाणी विनंती आहे, त्यांनी देखील या बातम्या छापल्या पाहिजे की पाणी तुम्ही दिलं किती, तुम्हाला देखील पाणी तेवढंच मिळालं ना. मग अशा पद्धतीचा राज्यकारभार करत असताना ह्या शहरातल्या मुताऱ्या चोरीला गेल्यात. एस टी स्टँड पासून कोर्टापर्यंत जर गेलो आपण तर सार्वजनिक आहे का? ह्या शहरामध्ये महिलांसाठी आहे का व्यवस्था काय? आणि मग कशाच्या जीवावर तुम्ही मतं मागतात? नगरसेवक होत असताना नगरसेवक ह्या शब्दाचा अर्थ कळावा लागतो. जो कार्यकर्ता असतो, हे उत्सव जे आहे, हे नगरपालिकेचा उत्सव म्हणजे कार्यकर्त्यांच्या कामाचा उत्सव असतोय. ही निवडणूक कार्यकर्त्याला काहीतरी मिळत असतं. वर्षानुवर्ष तुमच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्याला नेते त्या ठिकाणी संधी देत असतात, त्या उत्सवामध्ये सामील करून घेत असतात. सोपल साहेबांनी अतिशय चोखपणे या ठिकाणी विश्वासरावांनी आणि सोपल साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. समोरच्या उमेदवार जर आपण जर पाहिलं, अचानक आयात झाले उमेदवार, वर्षानुवर्ष यांच्यासाठी ज्यांनी काम केलं त्यांना सरलं बाजूला आणि गुटकेवाले आणि मटकेवाले यांनी बाहेर काढले. ह्या शहरामध्ये गुटक्याची आणि मटक्याची परंपरा आपल्याला खऱ्या अर्थानं मोडीत काढायची आहे पुढच्या काळामध्ये. आम्हाला कोणाच्या धंद्याशी विरोध नाही, ज्याला जे पचतं त्याने ते खावं, ज्याला जे पचतं त्याने ते खावं. कुणाच्या उद्योगाला आम्ही विरोध करणारी माणसं नाहीत. मात्र आपली कितने भी बडे झूले में झूलो, ये कहावत है साहब, कितने ही बडे झूले में झूलो अपनी औकात मत भूलो. अरे काम करण्यासाठी कार्यकर्ता असतो, नगरसेवक होण्यासाठी त्याची डिग्री ही कार्यकर्ता म्हणून लागते. नगरसेवक या शब्दाचा अर्थ ज्यांना कळाला नाही, रात्रीतून आयात झाले आणि तिकीट घेऊन उभे राहिले. नगर म्हणजे काय? न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. आणि सेवक म्हणजे काय? अरे आपण नगरांचे सेवक म्हणून या निवडणुकीला सामोरे जायचंय. अंगठ्या घालून मटक्याचे गुत्ते चालवण्यासाठी नगरसेवक व्हायचं नाही आपल्याला. नगरसेवक व्हायचं असतं आपल्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी. नगरसेवक व्हायचं असतं आपल्या गल्लीसमोरच्या गटारी दुरुस्त करण्यासाठी. नगरसेवक व्हायचं असतं आपल्या भागात दुरुस्त करण्यासाठी. नगरसेवक व्हायचं असतं गावातले हापसे पंप चालू आहेत का नाही ते बघण्यासाठी. नगरसेवक व्हायचं असतं लोक लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि मग असं असताना ह्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात असताना समोरचे उमेदवार बघा, आपले उमेदवार बघा.
आता वेळ खूप कमी आहे. वेळ कमी असल्यामुळं फक्त प्रत्येकानं आपल्याला जे चिन्ह दिलेलं आहे, आदरणीय ओमदादाला ज्या पद्धतीनं आपण या तालुक्याच्या शहरामध्ये लीड दिला त्याच पद्धतीचा लीड आपण दिलीपरावजी सोपल साहेबांना दिला. आणि आता खऱ्या अर्थानं विजयाची हॅट्रिक तुमच्या साक्षीनं आपण या ठिकाणी सोपल साहेबांना आपण असा एक विश्वास देऊ की विजयाची हॅट्रिक आपण केल्याशिवाय राहणार नाही. अंधार पडलेला आहे मित्रांनो सगळीकडे. कोण लोक राजकारणात पुढे आली? आदरणीय सोपल साहेबांचं नेतृत्व गेली चाळीस वर्ष तालुक्याने घेतलं, सांभाळलं. अशी माणसं आणायची कुठनं? बघा त्या माणसाकडं, सोपल साहेबांकडे बघा, कार्यकर्ता कसा असतो. विरोधात गेलेल्या माणसाला कधी त्यांनी वाकडं बोललं नाही, कधी कुठल्या कार्यकर्त्याची कुचंबना केली नाही. कितीतरी कार्यकर्ते आले, मोठे झाले, निघून गेले, कधीही शब्द काढला नाही. लोकसेवक असा असतो. जरा फुटतं, जरा काहीतरी बघतंय म्हणलं की त्याला ग्वारगोर करायची, असला धंदा लोकप्रतिनिधीने करायचा नसतो. लोकप्रतिनिधी हा तालुक्याचा असतो, सगळ्यांना घेऊन जाणार असतो. मी या ठिकाणी मुद्दाम अधिक वेळ न घेता शेर सांगेन. सगळीकडे अंधार पडलेला आहे, अशामध्ये आपल्या हातामध्ये ओमदादाने दिलेली मशाल आहे, दिलीपराव सोपल साहेबांनी दिलेली मशाल आहे. ले मशाले चल पडे है लोग मेरे गांव के, ले मशाले चल पडे है लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. येत्या दोन तारखेला ह्या शहराचं राजकारण बदलण्यासाठी पुन्हा पुन्हा संधी नसती. घटनेनं जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, हे तर लहान मोठा कोणी नसतं. जात, धर्म, पंथ हे सगळ्या एका ठिकाणी बांधून ठेवण्याचं काम आपल्या संविधानानं तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. ज्या संविधानानं दिलेला जो हक्क आहे तो हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपल्या हातामध्ये एक मशाल घेऊन आपल्याला पेटून उठायचंय, पेटून उठायचंय. आणि येत्या दोन तारखेपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सहकाऱ्यांना विनंती आहे, बार्शीकरांना विनंती आहे की मित्रांनो, आपल्या सगळ्यांना घरपट्टीची बिलं येतात. मला सांगत असताना त्यातला एक मुद्दा राहून गेला. घरपट्टीची बिलं आपल्या हातामध्ये येतात, त्याच्यामध्ये दोन टक्के व्याज लागतंय आपल्याला. दोन टक्के व्याज असणारी घरपट्टी तुम्ही आणि आम्ही भरतोय. त्या ठिकाणी सोपल साहेबांनी विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडला, महाराष्ट्रात कुठंच नाही, मात्र बार्शीमध्ये व्याज घेतलं जातं दोन टक्के त्या पैशावर. सगळीकडे होतं, मात्र सोपल साहेबांनी आपल्या बार्शीला खास बाब म्हणून या व्याजामधून मुक्ती मिळवण्याचं काम केलं. आणि मग ते व्याज आपल्याला जे बंद होणार आहे, ते बंद करण्यासाठी आपल्याला नगरपालिकेमध्ये एक ठराव घ्यावा लागणार आहे. आपली आलेली पहिली बॉडी पहिला ठराव ते मंजूर करतील आणि बार्शीकरांना त्या व्याजापासून जी व्याजाची जी आपल्याला धाकता होते ते मोडीत काढण्याचं काम सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली ही आघाडी करेल. या ठिकाणी अधिक वेळ न घेता मी आपल्या सर्व तरुण मित्रांना या ठिकाणी विनंती करणार आहे की बाबांनो, रात्र वैऱ्याची आहे. ह्या गावामध्ये कशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे ते जर खऱ्या अर्थानं मोडीत काढायचं असेल तर आठवण करा, माझी आई किती वाजता पाण्यासाठी उठत होती, माझी भगिनी किती वाजता पाण्यासाठी उठत होती, किती ताटत बसत होत्या माझ्या भगिनी. आणि पाण्यासारखा प्रश्न हा महिलेला आमच्यापेक्षा सगळ्याला जास्त माहीत असतो. घरामध्ये काम करणाऱ्या महिलेचा हात हा सतत पाण्यामध्ये असतं. आणि सोपल साहेबांनी गेल्या वीस वर्षात पंचवीस वर्षात त्यांच्या राजकारणामध्ये नगरपालिकेच्या निमित्तानं कधी पाण्याचा तुटवडा आपल्याला पडू दिलेला नाही. ह्या तालुक्याला पाणी आणण्याचा नेता, खऱ्या अर्थानं पाणीदार नेता, त्या नेत्याची हात बळकट करण्यासाठी, तुम्हा आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी तुमचे आमचे नेते ओमदादा या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.